हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला पुदिना घालून घ्यायचा आहे. तर पुदिना मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण इथे मी सोलून घेतला आहे, तुम्ही असंच घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे मी चार चार ते पाच मिरच्या घालत आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, त्याचे साल काढून घेतले, ते घातले आहेत. शेंगदाण्यामुळे चटणीला पाणी सुटत नाही. आता यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहे. त्यानंतर इथे चाट मसाला घालायचा आहे थोडा. त्यानंतर इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्सरला छान अशी याची पेस्ट क तयार करून घेतली आहे. तर पाण्याचा वापर न करता आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. शेंगदाणे घातल्यामुळे ह्याला पाणी सुटलं नाही आहे, पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही पुदिन्याची चटणीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.